तीन गाय.
राम राम भावानो बहिणीनो, आताच मस्त दूध बीध डेअरीला ओके करून आलो. आणि मग आता सकाळची काय लगबग चालू आहे आमची, हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे व्हिडिओतून. हां, व्हिडिओ पाहायचा बरं का शेवटपर्यंत, तुम्ही पाहता म्हणता तसं काही टेन्शन नाही. तर मी इथं बसेले, माझ्या शेजारी कोण बसेले पाहिलं का? हां मग आई कोण बसली?
काय नाही भाऊ, बसले.
कमून
काय काम नाही ना.
काहीच नाही,
हां हां, काहीच नाही करीत मी आता.
म्हातारी झाली तू आता आहे ना?
मग
मग काय म्हातारी झाली आता, काही काम नाही करीत.
जे हरी.
जय हरी. <laughs> हा तेवढं देवदेवाचे नावं घ्यायचे फक्त आता, आहे काय?
मग काय,
मग दुसरं काय आता, काय काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
हं, स्वयंपाक झाला का जेवायला?
ती काय करू राहिली?
हा तिकडं चालू आहे नाही का स्वयंपाक, तिकडं स्वयंपाक बिपाक चालू आहे.
हा.
मी आताच दूध बीध हे करून आलोय. मग आता आई बसलेली होती, म्हणलं एक व्हिडिओ हाणावा. हां तर चालू आहे स्वयंपाकाचं टेन्शन. इकडं हवा जनावरांचं चारा वैरण झालेली आहे, हवा मस्त चालू आहे. कसं काय? अ अरे ज्याच्या दारात खोटा तो राजवन मोठा, नाद नाही करायचा. दुग्ध उत्पादक शेतकरी असं आहे, शेतीला बघतंय का एवढाच एक जोडधंदा आहे, दुसरं काय आहे मला सांगा बरं तुम्ही. बरं त्याच्यात उष्णता अशी भयानक आहे का ज्याचं नाव ते, पण आपलं आपलं चालू राहतं शेती. आणि म्हणजे नाद एकच, दूध दूध, त्याच्यावरच पोट चालतं मस्तपैकी. हम्म त्यांना आता गवत टाकलेलं आहे. हे बा कशा खात्या ऐ, काय पाहती काय पाहती बाबा, ही कशी पाहती, तिच्या नाकातले मेकडं दिसत आहे फार आहे ना. असं असं असा मुका बिका घ्यायचा त्यांचा, जीव लावला ना तर काय हे नाही राहत, हे काय गाया कसं काय पण कमेंट करून सांगा बरं का, कसं काय गाया एक नंबर आहे की नाही? दोन नंबर धंदाच नाही करीत आपण. तरी त्या त्यांचा मुरघास आहे, जनावराला मुरघास हा सगळ्यात भारी राहतो, आहे की नाही? आणि हवा हवा हे गाय पिळायचं दूध काढायचं मशीन आहे. हां ओके मध्ये. हवा हे कसं हे कसं आहे, हे कसा नाद आहे, कसा आहे नाद? हा नाद खोळा आहे का नाही? एक नंबर आहे, एक नंबर. असं हे घरचंच तयार करायचं, विकत घ्यायला परवडत नाही, आहे का नाही? जीव लावायचा फक्त, जीव, आहे का नाही? ऐ तिचं नाव डुबरी, तिच्या आईचं नाव डुबरी आहे आणि हिचं नाव आम्ही चाबरी ठेवलेलं आहे, चाबरी. हम्म तर इकडं काय चालू आहे, काय चालू आहे? अरे
इकडे चालू आहे, इकडं काय माय माग बसलं काय मग.
माग बसलो नाही का?
तर कसं कसा करू आता व्हिडिओ?
इथं बसन खाली.
अरे इथं काय बसा चुलीजवळ मरणाचं गरम होतंय.
मग कितका गरम राहिला जरा माहिती की हे बघा भाकरी जण भारी चालू आहे चुलीवरच्या, पण इतका घाम आला का बा, कितका गरमला आहे.
ते चुलीवर मस्त स्वयंपाक चालू आहे. हा
हा देव भाकरी करू लागू राहिला हाय दादा.
देव काय करतो? देव भाकरी करतो?
हा म्हण, हा म्हण दादा.
दादा भाकरी करतो तू?
हा
दादा काय रे?
दादा कसा रे, कसा रे दादा?
<laughs> दादा काय रे? हा हा भाकरी करतो त्यो बाजरीच्या.
हे फेकू नको ना.
ए फेकू नाही दादा, अन्न आहे ते. हा अन्न आहे, फेकू नाही है ना. हम्म तुझी मम्मी कुठे?
धुन धुती
हा
म्हणतो म्हण.
असं चालू आहे चुलीवरच्या मस्त भाकरी बिकरी चालू आहे.
या काय चुल दाखवा ना त्यांना.
हे काय आहे चूल, धना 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 जाळ चालू आहे त्याचा. आणि आम्ही अशा शेडमध्ये स्वयंपाक राहतो आमचा सकाळचा एका टायमाचा, संध्याकाळी करतो.
हम्म. बाजरीच्या भाकरी असल्या का आम्ही चुलीवर करीतो.
हा बाजरीच्या भाकरी असल्या का नाद खुळा होत जातो.
हम्म.
है का नाही? है ना रे दादा?
दादा लय आवडते माया है ना दादा?
हा तुला आवडते ना बाजरीची भाकर? बाजरीची भाकर आवडते ना तुला? हा आहे का? आणि अजून काय आवडतं? मटण? हा मटण बी आवडत. हा तिकडे जनावरांची खायची तयारी चालू आहे आणि इकडे आमच्या देवची खायची तयारी चालू आहे.
हम्म.
है ना रे दादा? हा बे ते काय ब्या ब्या म्हणजे गाया, त्यांची भाषा आपल्याला नाही कळत लवकर, आहे का नाही? तर हे चालू आहे चुलीवर मस्तपैकी स्वयंपाक, टेन्शन नाही आहे. काय कालम करेल?
काळी आमटी केली मठाच्या डाळीची.
मठाच्या डाळीची काळी आमटी खायला या मस्तपैकी. हा
काळी भाजी म्हणले बाजरीची भाकरी फिक्स राहते.
हा ही गोणी काय आणली?
हा कांडी आणली ना.
गायांना खाद्य आणलं नाही का? हा सुग्रास. Okay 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 okay. बे
काय करता जर त्यांना जर नाही घातलं ना लगेच दूध कमी निघत.
हम्म मग नाही त्यांचं त्यांना खाऊच घालावं लागत, बरोबर आहे का नाही?
हम्म असं आहे ना. हम्म हम्म.
तर असं चालू आहे आमचं ओला आता. हा
आता आमची ही शेंबडी गाय. हा खिलार दिसती ती बर का.
शेमडी, शेमडी म्हणजे ती ती खिलार दिसती का कोपऱ्यात? तर मग तिच्या मागे दिसती ती.
हा तिचं नाव कोणा ठेवले दाद्यानं आमच्या?
हा आमच्या दाद्या ना, आमचा दादा कुठे आहे?
कमून नाव ठेवलं होतं,
यो आज झोपला पलंगोर सकाळी सकाळीच.
कमून ठेवलं होतं माहिती भाऊ बहिणीनो?
हम्म
ती लहान होती, तिला सर्दी झाली, तिच्या नाकातून शेंबूड आला म्हणून त्याने शेंबडीच नाव ठेवलं तिचं.
हम्म हम्म असं होतं का?
हा मग ती ना जणायला एक पंधरा दिवसांनी जण.
जनन म्हणजे व्याली, व्याली म्हणते काही इकडे, आमच्याकडे जनली म्हणते.
हा का मग मग आता ती दूध चालू झालं का मग बाजरीच्या भाकरी आणि दूध लाल जरा तापवायचं असं चुलीवर.
हा दूध देईन मग. हा मग दूध काला.
तू नको घेऊ, तू नको
हा तू न घेऊ दादा पिटते आता. हा बाजरीचे भाकर आणि दूध काला, आणि त्याला काय जोड माहिती का?
घेऊ. या दूध भाकर खायला.
काय गोळा.
लाल मिरचीचा गोळा.
एक नंबर होणार.
लसूण घातलेला आहे, लाल मिरचीचा गोळा राहतो.
हा, अशा चुलीवरच्या भाकरी तुमच्याकडे करतेत का?
ल- हा.
आहे की नाही? कारण काय माहिती का, लोक आता कसं आहे, लोकांची अशी परिस्थिती बरं का, त्यांना हॉटेलात हॉटेलात गेले का घरच्यासारखं जेवण लागत, हॉटेलात घरच्यासारखं लागत आणि घरी हॉटेलसारखं जेवण लागत.
हम्म. हा. हा. देऊ का थांब भाजून? असं कसं हो?
असेच आहे लोक असे आता. पण हे जी श- शेतकरी जीवन आहे ना, हे बाकीचं कोणाला पाहायला भेटत नाही आणि अनुभवायला भेटत नाही.
हं. हा.
आहे का?
हा, एकच नंबर जेवण आहे.
एक नंबर, एक नंबर. हा, आज भाकरीला असा पापुडा बिपुडा आला पाहिजे ना, असा चुलीला लावल्यावर एक नंबर आला पाहिजे नाही की नाही?
हं. तुम दादा देते हा, माझ्या दादाला बाजरीची भाकर खायची गरम गरम.
बाजरीच असं आहे का दादा? खायची तुला गरम गरम बाजरीची भाकर खायची?
हा. भाजती ना मग भाकर.
दूध भाकर खातो का? दूध भाकर नाही आवडत का?
आवडती, पण आता आता गरम गरम खायची माझ्या बाळाला, हाय ना दादा?
हा.
<laughs>
<laughs> हा, कोण आहे? हा, हे बाळ. आणि हे कोण आहे? पप्पा. आणि हे कोण आहे? मम्मी. आम्हालाच मम्मी पप्पा म्हणतो. आमचाच देव आहे ना दादा? तुला इथंच राहायचं ना आता? इथंच राहायचं ना? हा, इथंच राहायचंय त्याला आता, आहे का? आता नाही जायचं तुमच्या घरी, नाही जायचं ना? हा, नाही जायचं, इथंच राहणार देव आता. तर असं चालू आहे आमचं सकाळचं. मला तू आहे ना लवकर जेवायला दे.
आता आहे ना एवढी भाकर भाजू द्या.
आज आहे ना बाजार आहे परत. अरे धूर
दादा दम, दादा तू नको हात लावू.
चुलीतले दूर झाला गाड्या,
मग आता.
हे काय नाही? हे ना दादा, दूर झाला लई. हा, दूर झाला. चुलन मुलंच नाही आता, स्त्री पुढे गेली पाहिजे ना. गा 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 गा. असं चालू आहे आमचं वालं, एकदम असं घरगुती मस्त चालू आहे. आई बसली, आमचे हे दादा झोपले. हा, झाली का झोप? हा, आंघोळ केली का? चांगलं चालू आहे. तर आजचा व्हिडिओ घरगुतीचा आवडला लाईक करा, न नाही आवडला तरी लाईक करा. हे की नाही रे आई? हां, रामकृष्ण हरी म्हण.
जय हरी रामकृष्ण हरी.
जय हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.